नागपूरच्या गव्हर्नमेंट क्वार्टर्समध्ये स्वाती आपल्या कुटुंबासोबत राहत होती. तेथील इमारत ही एक मजली होती. वरच्या मजल्यावर स्वाती व कुटुंब राहत होतं, तर तळ मजल्यावर भाडेकरू राहत होते. कोणतेही भाडेकरू त्या तळ मजल्यावर फार दिवस टिकले नाहीत. त्या प्रत्येकाची एक तक्रार होती की मध्यरात्र झाली की वरच्या मजल्यावरून बांगड्यांचे आणि कोणीतरी जोरजोरात उड्या मारत असल्याचे आवाज येतात. आता स्वातीच्या आईला त्यात तथ्य वाटलं नाही, कारण त्यांनी ते आवाज कधी ऐकलेच नव्हते. पण एके दिवशी स्वाती घरात एकट्या असताना त्यांनी पाहिलं की एक हिरवी साडी नेसलेली बाई हॉलमधून बाथरूमकडे अधांतरी जात होती. पुढे काय झालं स्वातीकडूनच ऐकूयात.
ठीक आहे.
हो.
तर आता अ, आम्ही क्वार्टर्समध्ये राहत होतो, गव्हर्नमेंट क्वार्टर्स. माझे बाबा ऑडिटर होते, नागपूरची गोष्ट आहे ही.
हं.
तर मग ते बिल्डिंग कशी होती, आता कशा मोठ्या-मोठ्या बिल्डिंग राहतात, पण तेव्हा नाही का ओल्ड क्वार्टर्स होते ते.
हं.
अ, तर खाली ग्राउंड फ्लोअर आणि वरती फर्स्ट फ्लोअर फक्त.
हं.
आणि जे वरती राहत होते त्यांना वरची गच्ची, टेरेस मिळायची आणि खालच्यांना अंगण मिळायचं.
हं. हं.
मग अ, एंट्री कशी होती, हॉल होता म्हणजे मेन डोअर होता.
हं.
आणि अ, म्हणजे खालून सांगते, अ, आमने-सामने दरवाजे होते, जसे फ्लॅट्समध्ये राहतात.
हं. हं.
मग वरती जिन्यानी आपण वरती जायचं फर्स्ट फ्लोअरला आमच्या जिथे क्वार्टर होता आणि तिथे पण आम्ही राहत होतो आणि आमच्या जस्ट अपोझिट जागा होती थोडीशी आणि त्याच्या अपोझिट एक बुवा राहत होते.
हं.
आणि क्वार्टर आमच्या कसं होतं, एंट्री आहे ना दार, मेन डोअर, तर थोडा एक स्टेप आतमध्ये जाऊन राइट साइडला हॉल होता आणि लेफ्ट साइडला वॉशरूम होती इंडियन स्टाईल.
हं.
आणि मग आपण आतमध्ये जातो तर व्हरांडा होता. ते ॲज अ रूमच होता आणि त्याला दोन खिडक्या होत्या. आणि जर आपण मेन डोअरवर उभे राहून मेन गेट गेटवर म्हणजे डोअरवरती, तर तिथून आपल्याला डायरेक्ट किचनचा दरवाजा दिसत होता आणि म्हणजे दिसत होतं किचन आहे बा इथे.
हं. हं.
म्हणजे आपण मेन डोअरवर उभे आहोत, थोडंसं एक स्टेप पुढे गेलो तर राइट साइडला हॉल आहे. म्हणजे सेपरेट, सेपरेट होते रूम्स असे.
हं.
आणि मग लेफ्ट साइडला वॉशरूम आहे आणि थोडा समोर गेलं तर दोन स्टेप्स मग व्हरांडा टाईपचा आहे, पॅक होता तो.
हं.
आणि मग आणखी पुढे गेला तर मग राइट साइडलाच आपला बेडरूम आहे. वन एक एक बेडरूम आणि मग समोर किचन असं. मग आम्ही तिथे गेलो राहायला आणि आमच्या समोर जी बुवा होती, तर ती बेंगॉली होती आणि म अनमॅरिड होती ती.
हं.
मग असं छान आम्ही अ, रमलो तिथे.
हं.
मग अ, मला नाही का असं वाटत होतं, की किचनमधून नाही का एक लेडी असं के केश वगैरे ओपन करून ना असं क्रॉस होते किचनमधून निघून.
हं.
ती जाते इथे आपल्या अ, बाथरूमकडे आणि व्हरांड्याला जिथे खिडक्या होत्या ना, त्याच्या एक साइडला वॉशरूम होता म्हणजे बाथरूम होता.
हं.
तिथे ती जात होती.
हं.
मग मला असं वाटलं अरे अ, मी कोणाला सांगितलं कोणी मला पागल तर नाही म्हणते ही मुलगी पागल आहे म्हणून. तर मी आपल्या मनातच ठेवली ती गोष्ट. खूप वर्ष ठेवली आणि आम्ही मी तिथे six, seventh, eight, nine, tenth असे पाच वर्ष होतो. मग अ, नाही सॉरी चार वर्ष.
हं.
तर मग अ, त्या क्वार्टरमध्ये मग असं अ, आणि आमच्या घराच्या अ, जस्ट मागे ना चिंचेचं झाड होतं आणि असं होत होतं जेव्हा आमचे आई-बाबा नाही राहत होते ना, म्हणजे कुठे बाहेर गेले तर ते अ, बॅट आहे ना चमगादड, ते लिटरली आतमध्ये फिरत होते.
हं. हं, हं.
असं खूपदा झालं आणि कसं ना अ, म्हणजे आपण एवढं लक्ष नाही देत म्हणजे माझी आई वगैरे असं आमच्याकडे असं नाही होतं म्हणजे असं काही भूत-वूत प्रकार असा.
घरामध्ये? हं.
आणि असं मला नेहमी म्हणजे आम्ही संध्याकाळी अभ्यासाला बसली, आम्ही व्हरांड्यामध्ये बसत होती अभ्यास करायला, तर मला असं वाटतं की इथून एक बाई जात आहे.
हं.
असं फेंट-फेंट राहत होतं, पण मला ग्रीन साडी वगैरे असं दिसत होतं. केस ओपन आहेत.
हं.
चेहरा कधीच नाही बघितला मी, पण ती अशी समोरून पास होत होती. मग ती पास झाली ना, तर म्हणजे खोटं वाटेल पण असं अ, गुंड बाहेर ठेवत होतो आम्ही अ, पाण्याचे नाही का, मग ते पाण्याची प्लेटच मग असं वाटतं होऊ शकते बा वाऱ्याने पडली असेल.
हं. हां.
म्हणजे मी स्वतःलाच खूप समजवत होते.
हं.
पण ही गोष्ट मी कधीच कोणाला नाही सांगितली. कधीच नाही.
हं.
मग अ, आणि ते क्वार्टर्स कसे होते ना, अ, तिथे नाही का बॉयज हॉस्टेल होता, बॉयज कॉलेज.
हं.
मी सांगेल नाही नाव म्हणजे तिथे म्हणजे छान लेडीज कॉलेज पण होता, बॉयज आणि असं खूप अ, ते गव्हर्नमेंट क्वार्टर्स राहून नाही का तिथे म्हणजे हा अ, हॉल नाही का अ, सेपरेट होता. तर तिथे काय करत होते, जर एमर्जन्सीमध्ये कोणाला पाहिजे एक रूम, तर ते देत होते किरायाने असं म्हणजे क्वार्टर्समध्ये राहून पण किरायाने देत होते रूम.
हं. हं.
तर मग आमचे जे खाली होते अ, त्यांनी पण फर्स्ट रूम किरायाने दिली होती.
हं, हं.
मग असं ती अ, छत्तीसगडचे होते ते.
हं.
मग ते म्हणत होते, "अरे तुम" अ, मग काय झालं अ, "रात में कोई आता है क्या ऊपर?"
हं.
असं ते नेहमी म्हणत होते माझ्या आईला. तर आई म्हणत होती की अ, "हमारे यहाँ तो नहीं आता, हो सकता है सामने में बुआ के घर पे आए हो."
हं.
असं म्हणजे नेहमी ती म्हणत राहत होती. मग ते लोकं गेले सोडून.
हं.
ते एकच रूम म्हणजे त्या अ, हॉलच्या खाली जस्ट जे खालचे लोकं राहत होते ना हॉलचे ते.
हं. हं.
अ, मग ती पण सोडून गेली काही वर्ष म्हणजे एक वर्ष पण नाही राहिली, ती लवकर सोडून गेली. मग आम्ही आम्ही पण एक अ, एका फॅमिलीला ठेवलं होतं. ते बिहारी होते.
हं.
त्यांना दोन महिन्यासाठीच पाहिजे होती रूम म्हणजे ते एक रूममध्येच ॲडजस्ट करत होते.
मग ती काय म्हणे, की अ, माझ्या आईला की अ, "आंटी म्हणे ये आवाज बैंगल्स की बहुत आवाज आती है छुन, छुन, छुन."
हं.
तर माझी आई म्हणे, की "नहीं हमको तो नहीं आती, हम तो रहते हैं यही, हमको तो कुछ नहीं होता."
अच्छा.
असं म्हणजे असं ते मी काही ना काही मग ते पण सोडून चालले गेले. मग आम्ही अ, टेन्थमध्ये आली आणि अ, माझी ताई ट्वेल्थमध्ये होती आणि तेव्हा काय झालं माझ्या बाबांच्या ट्रान्सफर झाला चंद्रपूरला, चांदा एक जागा आहे तिथे.
हं. हं.
मग माझे बाबा तिथे गेले. मग ते खालती आणखी एक अ, जण ते साउथ इंडियन आंटी होते. त्यांच्याकडे त्यांनी आणखी एक किरायावाल्याला ठेवलं. तर अ, ती ते पण म्हणत होते, जसं आम्ही स्कूलमध्ये अ, स्कूलमधून आलो या संध्याकाळी खाली क्लास वगैरेमध्ये जात राहिलो. "अरे तुम लोग क्या करते हो रात में? बहुत ऐसे कूदना का बहुत आवाज आता है." तर म्हटलं, "नहीं हम लोग रात में" आम्ही कशी रात्री अभ्यास करायची. तर म्हटलं, "नहीं आंटी हम रात में पढाई करते बस और कुछ नहीं." म्हणजे जास्तीत जास्त आपण वॉशरूमला गेलो नाहीतर किंवा किचनमध्ये पाणी प्यायला बस इतकंच आणि काय आम्ही कुदत वगैरे नाही म्हटलं. मग तिने मला म्हटलं, मी आईला सांगितलं, आई काय म्हणते लक्ष नको देऊ.
हं.
मग आईने समोरच्या बुला बुवाला सांगितलं, की अ, "देखो दीदी ये नीचे वाले ऐसे बोलते हैं." तर ती बुवानी म्हटलं, "बघ तुझ्याकडे मिस्टर तुझे नाही आहेत, अ, ट्रान्सफर झाली आणि मी अनमॅरिड आहे. तर होऊ शकतं लोकं आपल्याला घाबरवत असतील, की पहा ते घाबरतात हे वरचे-वरचे बाया नाही का?"
हां.
आणि ती ऑफिसर होती आमच्या समोरची.
हं.
ती म्हणत होती, की "तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत मी इथे राहणार. मग तुम्ही चालले गेले तर मग मी पण चालली जाणार." म्हणजे शेजारचे छान मिळाले तर नाही का असं.
हं. हं.
मग असं आम्हाला अ, आवाज आती है, कुछ रहता है असं आणि मग अ, असं होत-होत एक वर्ष झाला. मग काय झालं एक वर्ष म्हणजे ट्रान्सफर झाली ना, तर आपल्याला एक वर्ष ठेवतात क्वार्टरमध्ये.
हं.
तर मी टेन्थमध्ये होती, माझी ताई ट्वेल्थमध्ये तर आम्हाला त्यांनी एक वर्ष बरोबर राहू दिलं.
हं.
म्हणजे ते ऑफिसच्यांनी आणि मग म्हटलं जसं आता एक वर्ष झाला तर तुम्हाला अ, राहायचे एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतील.
हं.
ते म्हणजे मिडल क्लास आपण तर तेवढे आम्ही अफोर्ड नाही करू शकत होतो.
हं.
तर मग माझे बाबा आले चंद्रपूरवरून, चांद्यावरून.
हं. हं.
अ, आमच्या बोर्ड एक्झाम होती, तर बाबा म्हणजे सोडून द्यायला, घ्यायला वगैरे असं करत मग आमचे चार पेपर होते, वाचले. उरले माझ्या ताईचे तीन आणि माझे दोन.
हं.
मग असं आम्ही ते खालती एक रूममध्ये ॲडजस्ट केलं. काही टेरेसवरती सामान ठेवलं, काही सीडीवरती नाही का, अ, जिन्यावरती असं पूर्ण आम्ही कोंबून-कोंबून सामान ठेवलं इकडे-तिकडे.
हं, हां, हां.
मग आता आम्हाला जायचे आहे.
हं.
जसं उद्या आम्हाला म्हणजे आमचे पेपर्स वगैरे संपले. आता उद्या आमची गाडी येणार आहे मूव्हर्स पॅकर्स आणि मूव्हर्स पॅकर्सचं नाही होतं, आम्ही स्वतः पॅक केले होते आणि म्हणजे ती गाडी येईल बा आपण टाकू आता सामान.
हो.
मग असं अकरा मग बाबा म्हणत होते, की "बापरे! आपण इतके वर्ष राहिलो, हा घर खूप लाभला आपल्याला" वगैरे नाही आम्ही असे बोलत होतो आणि असं करत-करत म्हणजे आम्ही इमोशनल झालो.
हं.
माझा भाऊ पण उठला होता. आम्ही सगळे इमोशनल झालो होतो. मग अ, नाही का जसेच बारा वाजले नाही का तेव्हा आणि ते चाबी नाही का वरच्या अ, क्वार्टरची आमच्याकडे होती. ते माझे बाबा जाताना देणार होते ऑफिसमध्ये अ, देणार होते.
हं.
जमा करणार होते क्वार्टरची चाबी.
हं.
जसेच बारा वाजले तेव्हा माहिती आहे का असं वाटतं की चार पुष्ट ते दन, दन, दन वरच्याच अ, रूममध्ये कुदत आहेत. म्हणजे आम्हाला आम्हाला तर कधीच त्या क्वार्टरमध्ये त्रास नाही झाला, काहीच नाही.
हं.
आम्हाला सांगत होते की असं म्हणजे अ, मग आईने मग सांगते मी काय सांगितलं होतं. पण आम्हाला कधीच तिथे त्रास नाही झाला.
हं.
पण जे काही होतं त्यांनी आम्हाला सांगितलं, की पहा आम्ही होतो आणि लोकांना असा आवाज येत होता. म्हणजे आता माझ्या अंगावरती काटे आले आणि हे आम्ही सगळे आणि समजा मला गैरसमज म्हणजे मला हे झालं थोडंसं भास.
हं.
पण आम्ही पाचही लोकांना नाही होत होऊ शकत ना. माझा भाऊ लहान होता पाचवीत आणि ताई अ, म्हणजे आम्ही सगळ्यांनी आत्ता पण आम्ही म्हणजे बोलतोय ह्या टॉपिकवरती ते काय होतं वरती म्हणजे एकदम धन, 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 धन असं की खूप कोणीतरी कुदत आणि सांगत आहे, की आम्ही होतो बा इथे वरती.
हं, हं. हं. हं.
पण आम्हाला कधीच त्रास नाही झाला.
हं, हं.
मग असं झालं आधी आता मी नाही का गोव्याला राहते, ट्रान्सफर झाली आम्ही. म्हणजे माझं लग्न झालं होतं, तर मी पुण्याला गेली तिथे अकरा वर्ष राहून, तर लास्ट इयर मी इथे आली गोव्याला. आणि मग इथे आली, मग माझी आई वगैरे आली होती राहायला आमच्याकडे डिसेंबरमध्ये फिरायला.
हं. हं.
तर मग मी आईला असंच बोलता-बोलता, "आई असं आपल्या त्या क्वार्टरमध्ये" म्हणजे आम्ही कधी पण गेलो तर ते आम्ही टॉपिक काढतो एकदा.
हं.
मी म्हटलं, "आई तुला एक सांगू का?
हं, हं.
तू म्हणजे मला हे असं तर नाही म्हणशील ही पागल तर नाहीये तर?" मग आई म्हणते, "सांग काय आहे?" तर म्हटलं, "आई मला नाही का तिथे एक बाई दिसत होती.
हं, हं.
म्हणजे ते किचनतून अशी, अशी हव्यामध्येच राहत होती." म्हटलं आई आणि ते म्हणजे वाऱ्यावर म्हणजे उंच पाय नाही चालत नव्हती ती अशी इथून आई किचनमधून ती जात होती वॉशरूम साइडला म्हणजे भिंती म्हणजे जिथे आमच्या वॉशरूम होता.
हं. बापरे! हं.
भिंतीकडे अशी. आई म्हटलं, "आई ती नाही का ग्रीन साडी घालून होती. लांब-लांब तिचे केस होते आई म्हणजे असे छान कमरेच्या खालती." मला आत्ता पण ते डोळ्यासमोर दिसतंय. आईने म्हटलं, "नाही ग्रीन साडी नाही होती म्हणे ते मोरपंखी कलरची साडी होती."
हं.
<laughs> म्हटलं, "मग तुला दिसत होतं आई?"
बापरे!
तर आई काय म्हणते, "हो."
<chuckles>
<laughs> असं झालं. मग आई म्हणते, की "तुला माहीत आहे का?"
बापरे!
म्हणते, "आमच्या टेरेस होतं तर आम्ही वरती आधी झोपायला जात होतो. उन्हाळ्यात नाही का आपण जातो.
हं, हं, हं.
तर असं नाही का आणि तुम्हाला माहीत आहे का पहिले लोखंडाचे पलंग राहत होते. आमचे दोन पलंग आणि एक खाट होती वरती.
हं.
आम्ही असं सगळे झोपत होतो.
हं.
माझ्या बाबासोबत अ, जयंत माझा भाऊ सॉरी माझा भाऊ, मी, ताई आणि माझी आई असे आम्ही झोपत होतो.
हं.
मग एकदा काय झालं आम्ही सकाळी उठलो नाही का तर अ, आई, बाबा आणि जयंत नाही होते. मग अ, असं नाही का अ, पहाट होती.
हं.
तर मग अ, मग हे म्हणजे गडबड-गडबड समजत होतो वरती टेरेसवरती.
हं.
मग अ, बाबा नाही का बसले होते जवळ.
हं.
मग अ, आम्ही उठलो, "बाबा काय झालं?" अ, आणि वरती कसं टेरेसवरती हे पण होतं म्हणजे आता कसं सिंटॅक्स वगैरे पहिले नाही का लोखंडाच्या असं राहतं ते जंग जंगलेली नाही का ते टंकी पाण्याची ती होती. खूप जुने क्वार्टर्स आहेत ते नागपूरमध्ये.
हां. हं, हं.
तर आई मग अ, मला आत्ता म्हणजे माझी आई आत्ता आली होती ना डिसेंबरमध्ये तेव्हा सांगितलं, "माहीत आहे का म्हणे स्वाती आपण झोपलो होतो रात्री. आपण कूस बदलतो ना तेव्हा मला कॉर्नरमध्ये एक बाई असं म्हणजे अंधार होता, पण ती दिसत होती की बाई आहे बसली आणि ती अशी आपल्या गुडघ्यांमध्ये असं डोकं ठेवून होती आणि अशी मला अशी वरती करून असे डोळे बघत होती. म्हटलं बापरे!
अरे बापरे!
तू सांगितली काऊन नाही? तर म्हटलं आई म्हणे की मला पण वाटलं मी कोणाला सांगेल तर म्हणतील ही पागल झाली, हिच्या दिमागात फरक झाला म्हणून. असं ते झालं होतं म्हणे.
हं, हं.
पण म्हणजे आम्हाला कधीच त्या घरी कोणताच त्रास नाही झाला. पण जे काही होतं ते आम्हाला सांगत होतं की म्हणजे आहो आम्ही असं.
हं.
म्हणजे मला ही आत्ता आईने आत्ता सांगितली इतक्या वर्षानंतर.
हं.
आम्ही दोन हजार मध्ये मी टेन्थ पास झाली आहे. तर तेव्हाची ती गोष्ट होती.
हं.
असा एक किस्सा होता. अजून भरपूर आहेत, मग मी नंतर सांगेन. ते पण माझे क्वार्टर्स मधलेच आहेत.
तर हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच अंगावर शहारे आणणारे अनुभव ऐकायचे असतील तर दर शनिवारी रात्री साडे अकरा वाजता आपल्या चॅनलवर भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आमच्यासोबत शेअर करू शकता. आणि हो, असेच रिअल हॉरर एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी Kaajwaa चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. भेटूया लवकरच, तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. शुभरात्री.